kaneri math पाहिल्यानंतर खूप आनंद झाला आहे. kaneri math पाहण्यासाठी कमीत कमी दीड तास तरी लागतात. आणि आता आम्ही बाहेर आलो आणि इथं seven D three theatre वगैरे पण आहे, जर तुम्हाला बघायचा ते तर तुम्हाला फ्री. तिकडे दोनशे रुपयाचं तिकीट काढल्यानंतर तुम्हाला ते सगळं मिळतं. भूत बंगला, तारांगण हे सर्व तुम्हाला इथं भेटतं. बाहेर आलं, आम्ही बाहेर आलो आहे आणि आता पाहतोय भूत बंगलाचे तिकीट पन्नास रुपये आहे, तर बघूया चला. Seven D theatre. कोल्हापूरमधील हे प्रसिद्ध kaneri math पाहिल्यानंतर तुम्ही येथील अन्नछत्र मंडळामध्ये महाप्रसाद सुद्धा घेऊ शकता. अन्नछत्र कुठे इकडे आहे का? संपला काय? इथं अन्नछत्र मंडळामध्ये तुम्ही महाप्रसाद घेऊ शकता. आता संपला महाप्रसाद. कन्हेरी मठाचं दर्शन घेतल्यानंतर येथील ऐतिहासिक शिवकालीन मंदिर नक्की पहा, कारण येथील असलेली शांतता तुमच्या मनाला खूप आनंद देऊन जाते. कन्हेरी मठमध्ये फिरल्यानंतर, ग्रामजीवन पाहिल्यानंतर हे कन्हेरी मठाचं शिवकालीन मंदिर इथे तुम्ही शांततेमध्ये दर्शन घेऊन थोडंसं विश्रांतीसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने kaneri math आणि ऐतिहासिक शिवकालीन मंदिरसुद्धा तुम्ही kaneri math येथील गार्डनमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे आम्ही आता पूर्ण मठाचं दर्शन घेऊन बाहेर येतोय आणि बाहेर येत असताना खूप सुंदर असं आम्हाला श्री
गुहा इथंच आहे, इथं आहे गुहा.
शंकराची मूर्ती आम्हाला पाहायला भेटली. हे कोल्हापूरची पंचगंगा सुद्धा आम्हाला पाहायला भेटली.